एकोणीसशे एकसष्ट साली छोट्याशा गोडबोले चाळीत ज्ञानाय दानाय च रक्षणाय हे व्रत घेऊन एक शाळा सुरू झाली. शाळेचे काम पाहून दानशूर श्री सुरेंद्र पंत कर्णिक यांनी एकोणीसशे त्रेसष्ट साली आपली जागा शाळेस दिली आणि पुन्हा एकदा एका कौलारू चाळीत मुलांची किलबिल सुरू झाली आणि याच मैदानात त्या कौलारू चाळीपासून तयार झालेले शाळेची ही दिमाखदार इमारत आज उभी आहे. आजूबाजूला इंग्रजी माध्यमांच्या शाळांचे वर्चस्व असताना सुद्धा स्वतःचे मराठीपण टिकवून ठेवलेली शाळा नूतन विद्यालय, कर्णिक रोड, कल्याण. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या सर्व आठवणींना उजाळा देण्यासाठी माजी विद्यार्थी स्नेह मेळावा शाळा आणि माजी विद्यार्थ्यांतर्फे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी छत्रपती शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष माननीय श्री नाके फडके सर आणि कोषाध्यक्ष आणि माजी विद्यार्थी माननीय श्री धनंजय पाठक सर उपस्थित होते. त्याचप्रमाणे शाळेचे पहिले माजी मुख्याध्यापक Shri Purohit sir, Shri Kelkar sir, Shri Sargar sir, Shri Panchal sir तसेच सर्व माजी आजी शिक्षक आणि पाचशेहून अधिक माजी विद्यार्थी उपस्थित होते. नूतन विद्यालयाच्या एकोणीसशे पासष्टच्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी श्री सरगर सर यांनी छत्रपती शिक्षण मंडळ संस्थेत शिपायापासून मुख्याध्यापकापर्यंतची सर्व पदे भूषवली. त्यांच्या या यशाचा नूतन विद्यालयाला सार्थ अभिमान आहे. पी टी शिक्षक श्री सोनार सर शाळेच्या प्रेमापोटी व्हीलचेअरवर बसून सदर सन्मानास उपस्थित राहिले. नूतन संकुलातील तीनही विभागाच्या मुख्याध्यापिका सौ रेश्मा सय्यद मॅडम, सौ भारती वेदपाठक मॅडम आणि सौ दीपाली साबळे मॅडम उपस्थित होत्या. शाळेच्या तीनही विभागाच्या मुख्याध्यापिका त्याचप्रमाणे सौ भोसले मॅडम, श्रीमती बाविस्कर मॅडम, कला शिक्षक श्री हरी पवळे सर, माजी विद्यार्थी श्री रघुनाथ कोर सर, अशोक बारवनकर, राजेश भोईर, वैशाली शिर्के, गुरुनाथ परब यांनी या स्नेह मेळाव्याचे नियोजन केले. माजी विद्यार्थी श्री राजाभाऊ यांनी प्रत्यक्ष शाळेची घंटा वाजवून कार्यक्रमास सुरुवात झाली आणि पुन्हा एकदा जुन्या आठवणी जाग्या झाल्या. माजी विद्यार्थी प्राध्यापक रघुनाथ कोर यांनी अत्यंत सुरेख पद्धतीने कार्यक्रमाची धुरा सांभाळली. माजी मुख्याध्यापक आणि माजी शिक्षक यांनी दीपप्रज्वलन आणि असंख्य दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात केली. शाळेचे दिवंगत माजी मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी यांना याप्रसंगी श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर गीत गायनाने कार्यक्रमात रंग चढत गेला.
त्यानंतर सर्व माजी विद्यार्थ्यांतर्फे सर्व सन्माननीय मुख्याध्यापकांचा आणि माजी शिक्षकांचा सन्मानचिन्ह आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. नंतर शाळेमध्ये एकोणीसशे एकसष्ट पासूनचे यशाच्या शिखरावरती पोहोचलेले अनेक गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच शाळेतले आजी शिक्षकांचा देखील सन्मान करण्यात आला. त्यानंतर शाळेचे पहिले मुख्याध्यापक श्री पुरोहित सर यांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे शाळेच्या पदसिद्ध मुख्याध्यापिका सौ सय्यद मॅडम यांना देखील शाळेला प्रगतीपथावर नेण्याबाबत सन्मानचिन्ह आणि मानपत्र देण्यात आले. सरते शेवटी छडी लागे छमछम विद्या येई घमघम याची पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना आठवण करून देण्यासाठी शाळेच्या सर्व माजी मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना हातावर एक छडी दिली आणि शुभेच्छाही दिल्या. शाळेचे ऋण प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनात असते आणि म्हणूनच शाळेचा दोन हजार नऊच्या बॅचचा अमेरिका स्थित माजी विद्यार्थी श्री घनश्याम देशमुख याने शाळेस एकावन्न हजाराचा चेक भेट दिला. सगळ्यात शेवटी स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. शाळेत प्रवेश केल्यानंतर प्रत्येक विद्यार्थी शाळेतील व्हरांड्यात फिरत होता, आपल्या वर्गात जाऊन बसत होता, फळ्यावर आपल्या बॅचचे वर्ष लिहित होता. एका डोळ्यात आसू, दुसऱ्या डोळ्यात हसू, आपल्या मित्रांना भेटण्याचा हर्ष, आपले शिक्षक भेटल्याचा आनंद या चित्रातून पुन्हा एकदा सर्वजण विद्यार्थ्यांच्या भूमिकेत गेले. शाळेची माती कपाळी लावून प्रत्येक माजी विद्यार्थी मार्गस्थ झाला. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.